आज मी तुम्हाला K F C style crispy chicken ही रेसिपी करून दाखवणार आहे. करायला एकदम सोपी आहे. आणि बघा, हे मी असे स्ट्रिप्स कापून घेतलेले आहेत चिकनचे. तुम्ही मोठे पीससुद्धा घेऊ शकता किंवा बोनवालासुद्धा तुम्ही चिकन घेऊ शकता. आता या चिकनला मी अर्धा टीस्पून मीठ टाकत आहे आणि चिकन भिजेल इतकं पाणी टाकायचं आहे. ह्या मिठामध्ये चिकन दहा ते पंधरा मिनिटं भिजवून घ्यायचं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये चिकन भिजवत ठेवलं होतं, ते आता मी पाण्याने धुवून घेणार आहे. चिकन मी स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आता याच्यातलं पाणी जेवढं काढता येईल तेवढं पाणी काढायचं आहे. चिकनमधलं बघा, मी सगळं पाणी पिळून काढलेलं आहे. किचन टॉवेलने हे थोडंसं पाणी पुसून घ्यायचं आहे. हे बघा, असं कोरडं करून घ्यायचं आहे. ते एक प्लेटमध्ये म्हणजे पाव कप आहे, त्याच्या अर्धा मी मैदा घेतलेला आहे. इथे मी सोडा घेतलेला आहे. हे बघा, बाटलीमध्ये हा लिक्विड सोडा आहे, तो याच्यात टाकायचा आहे. या पिठामध्ये टाकून मिक्स करायचा आहे आणि पातळ आपल्याला Slurry करायची आहे याची. मिश्रण कसं पातळ झालं पाहिजे, जास्त घट्ट नको आहे आणि गुठळ्या राहता का. मैदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. चिकनचे पीस आहेत ना, याच्यात बुडवायचे आहेत. क्रिस्पी चिकन करण्यासाठी त्याचं कोटिंग तयार करायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं पाव कप कॉर्नफ्लॉवर, त्यामध्ये एक टीस्पून मी काळी मिरी पावडर टाकत आहे, अर्धा टीस्पून मी अजिनोमोटो, अर्धा टीस्पून मीठ टाकत आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण चिकनसुद्धा मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच टाका. इथे मी पेरी पेरी सीझनिंग घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकायचं आहे. ते मी दोन पुड्या टाकत आहे. याच्याने चिकन एकदम चटपटीत होणार आहे आणि स्पायसी होणार आहे. जर तुम्हाला स्पायसी नको असेल तर तुम्ही पेरी पेरी मसाला टाकू नका, फक्त काळी मिरी पावडर, मीठ एवढंच टाका. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कोटिंगसाठी आपलं मैदा तयार झालेला आहे. याच्यातला चिकनचा एक एक पीस घेऊन ह्या मैद्याच्या कोटिंगमध्ये आपल्याला कोट करून घ्यायचा आहे. आणि असा दाबून दाबून हा मैदा याला बघा, असं क्रस्ट आले पाहिजे. याला मैदा याला असा दाबून दाबून बसवायचा आहे आणि असा क्रम्स आला पाहिजे. अशा प्रकारे सर्व चिकनला करून घ्यायचं आहे. सर्व चिकनला कोटिंग करून घ्यायचं आहे. चिकन मी एअर फ्रायरमध्ये आता तळून घेत आहे. एकशे सत्तर डिग्रीवर मी ठेवलेला आहे. तुम्ही कढईमध्ये सुद्धा तळू शकता. आता इथे एक एक पीस तळून घ्यायचा आहे.
चिकन बघा आता चांगलं फ्राय झालेलं आहे. आता हे मी प्लेटमध्ये काढत आहे.
चिकन बघा किती क्रिस्पी झालेलं आहे.
अशाच प्रकारे सर्व चिकन मी आता तळून घेत आहे.
इथे मी मेयोनीजचा एक सॉस केलेला आहे आणि टोमॅटो सॉस आहे. तुम्ही याच्याबरोबर हे चिकन क्रिस्पी खाऊ शकता. बघा दिसायला पण किती छान दिसत आहे आणि अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा अशी करून बघा आणि फॅमिली फ्लेवरच्या चॅनलवर जाऊन माझ्या नवनवीन रेसिपी येतात त्या तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशा झाल्या आहेत ते. धन्यवाद.